नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy YouTube चॅनलवरती. मित्रांनो, DMER भरती 2025चं परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, तर त्याबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. त्याचसोबत DMER भरतीसाठी वेगवेगळ्या पदांसाठी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल आपल्याला अभ्यासक्रम कुठून भेटेल याच्याबद्दल देखील माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दिली जाणार आहे. तर व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. तर सर्वप्रथम जर म्हटलं तर बघा, आपले पेपर कधीपासून सुरू होत आहे? 18 सप्टेंबर 2025 ते 29 सप्टेंबर 2025 या दरम्यानमध्ये आपल्याला वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आपल्याला DMER भरतीचे पेपर झालेले बघण्यासाठी भेटणार आहे. तर बघा मित्रांनो, DMER भरती 2025 साठी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही स्टडी मटेरियल आपण उपलब्ध करून देतोय. तर याबद्दल आता थोडक्यात माहिती तुम्हाला देऊन घेतो. तर यामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी जे टेक्निकल स्टडी मटेरियल असणार आहे त्याच्याबद्दल इथं तुम्हाला स्क्रीनवरती माहिती दिसत असेल. यामध्ये समाजसेवा अधीक्षकचं पद झालं, याच्यासाठी टेक्निकल स्टडी मटेरियल भेटेल. यामध्ये किती प्रश्न असतील याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यासोबत लॅब टेक्निशियनचं झालं, त्यानंतर फार्मासिस्टचं पद झालं, अशा प्रकारचे वेगवेगळे पद आहेत. या 13 पदांचं आपल्याला टेक्निकल स्टडी मटेरियल देखील आपल्याकडून उपलब्ध करून दिलं जात आहे. तर त्यांची प्राइस तुम्हाला इथे पुढे दिसत असेल. ठीक आहे, जर हे स्टडी मटेरियल तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि त्यानंतर या पदाचं जे पण पदासाठी तुम्हाला टेक्निकल स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर त्या पदाचं नाव तुम्हाला सांगायचं. त्यानंतर सर्व जे स्टडी मटेरियल आहे ते तुम्हाला PDF स्वरूपामध्ये सेंड केले जाईल. तर अशा प्रकारे जवळपास सर्व पदांचे टेक्निकल स्टडी मटेरियल तुम्हाला उपलब्ध करून दिलं जात आहे मित्रांनो. त्याबद्दल स्क्रीनवरती तुम्हाला माहिती दिसत असेल. ज्या पण पदासाठी तुम्ही इथं अर्ज केला असेल तर टेक्निकल स्टडी मटेरियल तुम्हाला जास्त कुठं भेटत नाही, तर आपण हे उपलब्ध करून देत आहे. त्याच्याबद्दल इथं माहिती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. जे पण पाहिजे असेल या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, त्यानंतर पदाचं नाव पाठवायचं आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. अशा प्रकारचं आपण देत आहे. यामध्ये जर म्हटलं तर बघा, आता हे जे स्टडी मटेरियल आहे टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही तुम्हाला सेंड केले जाणार आहे मित्रांनो. जर यापेक्षा तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर जो नंबर दिसत आहे, ठीक आहे, हा नंबर तुम्ही बघू शकता. या नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि बाकीची संपूर्ण माहिती मिळवू शकता मित्रांनो. यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल देखील तुम्हाला स्टडी मटेरियल भेटणार आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला हे सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये भेटणार आहे. तर यामध्ये काय काय असणार आहे, कोणकोणत्या पदासाठी काय काय भेटणार आहे याच्याबद्दल तुम्हाला स्क्रीनवरती माहिती दिसत असेल. कमी वेळामध्ये तुम्हाला चांगला अभ्यास करण्यासाठी हे स्टडी मटेरियल महत्त्वाचं असणार मित्रांनो, तर नक्कीच खरेदी करायला विसरू नका. त्यासोबत जर म्हटलं तर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या माध्यमाने जर हे स्टडी मटेरियल परचेस केलं तर त्यामध्ये तुम्हाला या टेस्ट फ्रीमध्ये उपलब्ध करून दिल्या जातील मित्रांनो. यामध्ये बघा, तुम्हाला जर म्हटलं तर आपल्याला 250 पेक्षा ऑनलाईन टेस्ट इथं फ्री भेटणार आहे मित्रांनो. यामध्ये कोणकोणत्या टेस्टचा समावेश असणार आहे, किती आपल्याला विषयानुसार टेस्ट असणार आहे याबद्दल इथे तुम्हाला माहिती दिलेली आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त जर म्हटलं तर प्रत्येक पदानुसार जो टेक्निकल अभ्यासक्रम आहे तो देखील उपलब्ध आहे मित्रांनो. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून देखील तुम्ही जाऊन परचेस करू शकता. तर त्यामध्ये सर्व आपल्याला हे स्टडी मटेरियल सेपरेट सेपरेट दिसून येईल. ज्या पण पदाचं तुम्हाला टेक्निकल स्टडी मटेरियल पाहिजे असेल किंवा नॉन टेक्निकल दोन्ही आपल्याला ॲप्लिकेशनवरती भेटून जातील. कोणतंही स्टडी मटेरियल तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. ठीक आहे, किंवा दिलेल्या व्हॉट्सअपवरती जरी मेसेज केला तर तुम्हाला काही महत्त्वाची माहिती पाहिजे असेल तर ती व्हॉट्सअपवरती तुम्हाला माहिती उपलब्ध करून दिली जाईल. सोबत जर म्हटलं तर ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही खरेदी केलं तर ऑनलाईन टेस्ट देखील तुम्हाला दिले जातील. आणि फक्त व्हॉट्सअपवरती तुम्हाला टेक्निकल जे स्टडी मटेरियल आहे ते पाहिजे असेल PDF स्वरूपामध्ये तर तुम्हाला इथे एक नंबर दिसत असेल, सर्वीकडे हा नंबर सारखाच आहे. ज्या पण याचं स्टडी मटेरियल पाहिजे असेल त्याचं पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट पाठवायचा, त्यानंतर पदाचं नाव सांगायचं, आम्हाला टेक्निकलचे जे स्टडी मटेरियल आहे ते पाहिजे आहे, त्यानंतर व्हॉट्सअपवरती सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला सेंड केलं जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे संपूर्ण डिटेलमध्ये आपल्याला अभ्यास करण्यासाठी, आपल्याला रिव्हिजन करण्यासाठी हे महत्त्वाचं असणार आहे. बाकी आता संपूर्ण वेळापत्रक आलेलं आहे मित्रांनो, तर आपले पेपर आता होण्यासाठी फक्त एकच महिन्याचा कालावधी राहिलेला आहे, त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवा मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्याच्यासोबत टेक्निकल नॉन टेक्निकलसाठी आपल्याला ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथे जॉईन व्हा, तिथून तुम्ही स्टडी मटेरियल बाय करू शकता किंवा दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया तर पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.